म्हणजे फार आवडतात ते. आणि मी सारखा जनावरात असतो ना, त्याच्यामुळे मी थोडा भावूक होतो. सकाळचे सगळे कामं झालेत. तर आता 12:30 वाजलेत. तर सकाळीच गाया काही बागात बांधल्या होत्या, काही बागाच्या खाली बांधल्या होत्या, ऊसात एक दोन बांधल्यात, जरशा गायावरती पडाक रानात बांधल्यात त्या झाडाखाली, बैल पण इकडं बाहेर बांधलेत. विजयची तब्येत जास्तच खराब झाली, तर तो आता मान पण धरत नाही. आणि आता वाजले 12:30. तर आपली एक गाय व्यायला पण झाली, म्हणजे जी म्हटलं होतं ना काळी जर्सी गाय, तर ती आपल्याला विकायची पण होती, पण बाजारला नाही नेली, तर तिलाच आज इकडं बांधलंय. तर ते बसली आता, तर थोड्या वेळात वेल असं वाटतंय मला. तर बगळे आले दोन तीन इकडं. आणि आपला असंच पलीकड सरळ कोपऱ्यात एक बोर आहे, तर त्याचं पाणी एकदमच कमी झालं, म्हणजे एकदम थोडं थोडं पाणी चालतंय त्याला. तरी वरती झाडाखाली बांधली होती, तर त्यावेळेस तिथं काय सारखी हालचाल करत होती. तर आता इथं आरामात बसली. आणि तिथं कसं शेण पण होतं ना, त्याच्यामुळं आता वेल दुपारपर्यंत ही. इथं कसं इथं बसायला तिला एकदम म्हणजे मऊ आहे, गवत आहे खाली, चांगला आरामात बसली ती. तर हा विजय असा बसलाय, म्हणजे त्याला सरळ केलं ना तरी पण तो बसत नाही सरळ व्यवस्थित, असं मान टाकून देतो किंवा मान इकडे ठेवतोय. आणि त्याची मान पण आहे बघा इथं सुजली, मी जिथं हात लावलाय ना इथं सुजली, इथं पलीकडच्या बाजूने पण सुजली. हा खालचा पाय सारखा एकाच अंगावरती बसून हा पण थोडासा सुजलाय, बाकी त्याला कुठे काय झालेलं नाही. परंतु त्याने आता खाणं आज बंदच केलंय, पाणी पण पिला नाही तो, आणि त्याने खायचं बंद केलंय, पाणी पित नाही तर तो आणि असं पडून राहतोय. त्याला सरळ बसवलं ना तरी पण तो अशी मान अशीच करतो, खालीच ठेवतो. त्याची खालची पापणी आहे ना, उठ रे बाबा एक मिनिट, ही पापणी आहे त्याची खालची, तर ती पण सुजलाय खालचा डोळा. ते म्हणजे कसं सारखं असं पडून राहून पडून राहून मग ते डोळ्याची उघडझाप करून खालचा पापणी पण सुजली. हे बघा नाक पुढे एकदम ह्याला तडे गेलेत नाकाला, म्हणजे कोरडे पडल्यात नाकपुड्या. आणि इथं नाकाचा सरफेस एकदम कोरडा पडलाय. डोळा पण बघा कसा लाल झालाय डोळा, हे बघा पूर्ण डोळा लाल झालाय. सेन्सेशन आहे त्याचा, असा हात वगैरे केला ना की डोळा झाकून घेतो. कालपर्यंत तो विजय नाव जरी पुकारलं ना तर असे काना टाईट करायचा, पण आज तो काना टाईट करत नाही. विजय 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 तर नाही. काल असं नाव घेतलं ना की काना सरळ करायचा आणि नजर माणसाकडे द्यायचा, पण आता नाही तो. आणि त्याला हे जे लागलं होतं एकदम थोडंसं आहे, म्हणजे फक्त वरचे केस गेले होते, इथं जखम वगैरे काहीच नाही, सगळं काय ठीकठाक आहे हे. तर तो आता असे हाल आहेत त्याचे. म्हणजे आता एक 7-8 दिवस झाला तो पडलेला. ते बघा कान आज उगं थोडंसं हलवतोय, नाही तर कालपर्यंत असं नाव घेतलं की एकदम कान टाईट करायचा. हे बघा आता पण थोडंसं कान हलवतोय आणि डोळा पण थोडा हलवतोय. तर आणि आता त्याचे काही शेवटचेच 1-2 दिवस राहिलेत, तर त्याचे आपण व्यसन मुरकी आणि गळ्यातलं सगळं काढलंय. तर आता विजयचे ना म्हणजे हाल चालू आहेत, परंतु काय आता बघवत नाही. पण काय जेवढ्या लवकर त्याचा आत्मा निघेल ना तेवढं म्हणजे चांगलं होईल. हे बघा कसे हात पाय हलवतोय. त्याला सरळ करून बसवलं तर तो बसत नाही सरळ, म्हणजे सारखं मान टाकतोय. त्याची मान अवघडली, त्याला मान धरणं होत नाही सारखं, त्याच्यामुळे त्याने मान खाली टाकली. मी काल पण सरळ केला होता, आज सकाळी पण 2-3 वेळेस सरळ केला, परंतु तो नाही राहत नाही. तो असं त्याला इकडून पाठीमागून टेकन पण दिलं होतं, पण ते पण आता तो थांबानाच थोडा पण. बाकी त्याचा डोळा एकदम लाल. स्वभावाने एकदम शांत बैल होता हा, म्हणजे कोणालाच मारणार नाही, बायांना आईला सुद्धा मारत नव्हता. त्याला आता पाठीमागून बघू इकडनं काय असं आहे ना. तर त्यांनी शेण पण नाही टाकलं आज, ते काल टाकलेलं शेण आहे. आणि तो रोत पण म्हणजे कमीच करत होता. शेणावरून कळत नाही, शेण थोडं काड्या वगैरे आलं ना तर त्याच्यामुळे तो रोत पण कमी करत होता. तर मी कसं आहे त्याला अवघडायचं नको, हे मागचं काढूनच घेतो म्हणजे जरा. कसे ना मला थोडे जनावरे जास्त आवडतात ना, मला जनावरे म्हणजे फार आवडतात ते. आणि मी सारखा जनावरच असतो ना, त्याच्यामुळे मी थोडा भावूक होतो, म्हणजे त्याचे शेवट होता नाही. बैल इथं बांधलेत तर बघा त्यांचा टाइमपास झाला चालू. त्यांना मी इथं सोयाबीन पण खायला टाकली होती, तर आता त्यांचा टाइमपास चालू आहे.
चिमण्या लय मजा घेतो सर्जेची. हां, सर्जेला एकदम पॉवरने टक्कर खेळायची असते आणि चिमण्या उगा लाईटली आपलं टाइमपास. बघा, सर्जेचं दाव टाईट आहे, चिमण्याचं ढिले. एक तास झालं मी गायच्या येण्याची वाट बघतोय, पण ती आणखीन वेली नाही. ती उठ बस करते.